पिल्लू चला, आम्ही चाललो.
ते पोरं याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे, हे ऐकतच नाही.
हा, आपल्याला जायचं ना तिथून आल्यावर खेळायचं.
बाहेरच जायचंय आपल्याला.
पोरं विले.
बाबा सगळे चाललो, कुलूप लावून चाललो.
नको नको नको, एकच एकच.
याची किती माया होती चालली.
हम्म.
नको याची किती माया होती. या ते त्याला बस.
हम्म.
याला किती मजा आली. हा भार्गव.
हा कोणत्या शाळेत जातो?
कौन? हाँ, ते स्कूल कौन सी है?
अरे
बड़ा भाई है वो. कौन सी वो इधर जाता ना, वो नाकवाली की उधर कौन सा स्कूल है?
देवल आमचा बरा स्कूल आहे आणि माझा छोटा माझा मोठा आहे.
हम्म.
ए तस नाही करू त्याला. तेव्हा देवांश पा, देवांश दिसला का? देवांश ती वीरा दीदी तुला पाहते बघ. वीरा कुठे? वीरा, वीराला हाय कर.
ते असं थोडं अलीकडे.
जत्रा जायचंय आम्हाला, जत्रा जाऊ आपण, जाऊ जाऊ ना. फुलं पाहिलं, फुलं आहे बघ, फुलं.
नाही.
जायचंय का रे? माणसं करता ना, माणसं करता ना.
दोघांनी हात लावायचा.
हा?
तो हाताला हात लाव.
तिकडचा हात त्याला उठवा. देव येते इकडं सारखा.
बहुत आनंदाचा एक महादेव चिंतामण मोर्या निळा घोडा सोडा कुंभीरा कमडी करजोडा मल्हार भंडार लावा एकामेकाला, भंडार लावा एकामेकाला. जय जय महादेव चिंतामण मोर्या निळा घोडा
उभा राहा तुम्ही, उभा राहा. इकडे झालं ना आता? झालं. काय पाहतो?
चाल पडशील. हा तुझी वहिनी. नारळ फोडू का? नारळ फोडू.
बाबाकडे दिले मी. ठेव बाबाच्या हातात. जा बाबा द्या तुला खाली जा.
ते इतके ते लोक ओळखीचे आहेत आपल्या. हे काय काय ठेवलं तुम्ही?
हा पेढा ठेवला.
पेढा ठेवला का? हा, बरं झालं.
असं ठेवायचं.
हा नाही, एका ताटली ठेवून मस्त आहे, नाही तर मग इथं मध्ये ठेवू.
हे काय आता?
हे दिवशी असते ते.
हा का?
हा, याच्यात ना हे भरावं लागत, वरण भात अन कशाची तरी हिरवी भाजी.
बरी. हा हा
आणि पहिली हरभऱ्याची
उद्या ना काय करायचं, मस्त बाजरीचं रोडगं करायचं.
ते ते असे करायचे का आता केले ते तसे, त्याच्यावर वांग भरीत
रोडगे.
हा
आणि खोबऱ्याच तुकडं
हा, आणि ते ब- तळी उचलायची पाच वेळेस.
आणि तळी उचलायची.
मग आपल्या घरात ते नाम होऊन जाते.
ते हे करते मी, ते ताटली काढू.
आईने तिथं एवढ्या गडबडीत अं, माईच्या तिथं हे केलं होतं. माझ्या ध्यानात आत्ता आलं पेड्यावर.
हा, मग ते लय मला ते पहिल्यापासून करते ना मी, जन्मल्यापासून.
कुलदैवतच खंडोबा होतं.
कर.
केलं ना?
बर.
हा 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 हा. कशा हसतो?
या अगरबत्ती.
जे जे करायचं का रे?
बाबा चला ना, बस रे नीट.
किती भारी दिसतं बघ.
तू झोपते का
हं?
हे बघ.
एवढं झालं?
ओके.
झोपायचा विषय नाही चालला.
नाही पण असं खाली
कमराला दोघं अचानक काय झालं त्यांच्या इथं? काही देवाधर्माचं आहे का?
चल.
कुठे इथं नीट ठेवलं ना
बिरोबा पाया नाही पडला.
तिथं बिरोबाचं मंदिर आहे का?
बिरा.
पुढं.
हा वा. गावच्या एक देवांच्या,
हे, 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 हे.
हा, कसं आहे ते?
एक पप्पाच्या, एक बाबाच्या. आरती घेतोय तो, आरती घेतो.
हा हा, असा आरती घेतो.
हम्म.
हा
अगं बाई, कसं लाजलं ग.
नाही ग बाय ग.
पाय
लय नवल झाले त्याला.
हम्म.
हम्म. आता हे आता हे काय करायचं?
गुळ नाही सापडा मला, ठुलाय पेढा. आता ते आता असं जेजुरी चांगलं दाखवते ना ते.
ए, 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 माग होय.
हा,
फक्त दाखवायचं ना, बाकी नाही.
जा कुठं. हा काय नाही काय नाही, असे दाखायचे तिकडं.
आणि ह्या आरती अशा पादाळायच्या.
अगं बाई, जे जे बाप्पा करते ते बा.
हा
छान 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 आहे ना, घेऊ का?
बाबा कुठे बाबा?
तिकडं तिकडं दाखायचे.
हा या.
हा हा हा
बस एवढंच ना?
आणि सब ते निवद
तिकडं दा पाजाळीतच
ते तसं नाही.
निवद ते दे ना.
नाही, हेच राहत द्यावं पुढं.
हे निवद पण हा दे ठेव.
हा
या
हे भंडारा दे सगळ्यांना लावून थोडं थोडं.
हा ते घरी घेऊन जा म्हणतेत ना ते.
आहे का नाही?
हम्म.
मागच्या घरी बाबा म्हणे ठेवू का पिशवी इथंच?
हा
हा,
नाही ना म्हणे साहेब, घरी घेऊन जा, घरी घेऊन जा ना म्हणे.
कर ग इकडे.
घरात असणं खूप आराम येते जेजुरीला.
लय भारी अं, झालं तुमचं.
बापरे.
चल.
चल ते बघायला चल. देवड्या कसं झालंय रे? बापरे, किती दुःख.
दुःख बी पहिले.
आठ वाजले, साडेआठ वाजत आले तरी पण दुःख किती. काही दिसत नाही ते तिकडचे ऑरेंज शिफ्टिंग.
ते भीमराव बाबा आले दुःख काढायला.
दुःख काढायला आले भीमराव बाबा, दुःख काढायला आले.
ते दुःख काढत नसतं.
काय करायला आले मग?
ते त्यांचे काम, रस्ते झाड.
हे इथं बिल्डिंग आहे मोठ्या मोठ्या, तरी ते काही दिसत नाही.
पन्नास शंभर मीटरवरती पण काही दिसत नाही.
शंभर मीटर तेव्हा
हा
शंभर मीटरवरचं पण काही दिसत नाही.
हा ना, शंभर मीटर वरच इतकं दुःख राहतो एवढं दूर.
असं वाटतंय ते कुल्लू मनाली शिमला आहे.
हो, आपल्या आवळ्याला आवळे आले.
पुढे.
तेव्हा ते समोर आवळ्याचं झाड आहे, दिसले?
हा. हम्म.
हे बघा इथे, बघा किती आवळे आले.
हे पकड
आपल्याला तर पाणी द्यायला हवे येतात ते.
हो का?
पिऊ बी येतात ते, आंबे बी येतात ते.
सोडा खाली
अरे लय धूळ आहे रे.
द्या. अरे बापले, किती छान वातावरण झालेले आहे ना.
हा, ते बघ लाल फुलं.
हा
ते बघ लाल फुलं तिथले का ते? इकडचे लाल फुलं आहे.
राहतो बा.
आणि ते ते लांब आहे.
मग एवढी लय हुशार झाली आहे ना.
हा.
आज स्कूल मध्ये नाही, आज सुट्टी वाटतं.
हा, आज सुट्टी आहे.
हा ना.
हम्म.
मग आता आज आम्ही जावा का जळगावला?
नको.
कधी जावा मग?
का?
बाळा, रिझल्ट आहे आज. रिझल्ट आहे आज दहा वाजता.
कुठे?
रिझल्ट आहे आज, रिझल्ट तुझा. पेपर दिले ना तू तिकडं
कुठे?
शाळेत, स्कूलमध्ये.
स्कूल मध्ये.
बाबा, दहा वाजता रिझल्ट आहे. दहा वाजता आपल्याला रिझल्ट आहे शाळेत.
ते बाबा तिकडे.
सांगतो ना.
बाबा बगीच्यात फुलं काढू.
हे जाय ना ते बाबा गार्डन मध्ये पट.
गार्डन मध्ये फुलं काढायचं काम चाललंय बाबाचं सकाळी सकाळी देवपूजेसाठी.
ते धुकं बघ बिल्या, असं परत ब- नाही बघत, ब- बघायला भेटत नाही असं. जा खाली जाऊन बघ काय धुकं काय असं. फॉग.
फॉग म्हणता, फॉग.
फॉग.
रिझल्ट रिझल्ट नाही का तुला?
सुट्टी आहे मला.
पप्पाने सांगितलं नाही तुला?
आज रिझल्ट आहे ना याचा?
हा.
रिझल्ट आहे ना याचा?
आज का?
दहा वाजता काहीतरी आला होता मेसेज.
एक मेसेज आहे यार, तो कसलं आहे काय नाही पण.
रिझल्ट.
मला शाळेत नाही जायचंय मला.
तो भार्गव बघतो ना, कसा बघतो.
पॅरेंट.